मी कालही सांगितलं की माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्यांच्यामध्ये जागा वाटपासंदर्भातल्या ज्या चर्चा आहेत त्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत... मुंबई ही महत्त्वाची आहे... कालही आमची सविस्तर चर्चा झाली आणि बहुतेक आज ह्या चर्चेला पूर्णविराम मिळेल... आज कालसुद्धा बराच वेळ संध्याकाळनंतर सुद्धा मनसेचे नेते आणि शिवसेनेचे नेते मंडळ हे अंतिम हात फिरवण्यासाठी बसले आणि आज हा विषय संपायला हवा मुंबईचा, अशी आमची अपेक्षा आहे... याशिवाय ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक इथे सुद्धा अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत चर्चा आणि येत्या एक दोन दिवसामध्ये मला असं वाटतं की सगळं झाल्यावरती मग उद्धवजी आणि राजसाहेब बसतील आणि त्यानंतर तुम्हाला ज्या घोषणेची उत्सुकता लागून राहिलेली आहे ती घोषणा होईल... पण काही झालं तरी आमच्यामध्ये कोणताही विसंवाद नाही, गोंधळ नाही... जे सध्या समोर काय महा महायुतीमध्ये जे काय चाललंय हा तसं आमच्याकडे अजिबात नाहीये... आमचं घर दोघांचं आहे... आता काँग्रेस नाहीये, त्यांना स्वबळ दाखवायचं आहे, शरद पवार साहेबांशी चर्चा होईल, पण मुख्य त्यातले जे मुंबईतले प्रमुख पक्ष आहेत ते शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आघाडी आणि ही आघाडीच सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान उभं करेल आणि करताय... महाराष्ट्राला आणि मुंबईला जाग आणण्याचं काम ही आघाडी नक्की करेल.
नाही, मग एका व्यासपीठावर दोन्ही नेते येणार का?
नक्की का नाही ना?
मुहूर्ताचं स्वरूप कसं असणार?
नाही, असं आहे की आतापर्यंत कितीतरी वेळा माननीय uddhav thackeray आणि माननीय raj thackeray एकत्र आले आहेत ना. डोममधल्या पहिल्या कार्यक्रमापासून ते अनेकदा एकत्र आले, एकमेकांच्या घरी गेले, चर्चेला बसले एकत्र बसून. याच्यापेक्षा तुम्हाला एकत्र येणं म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे?
नाही, मेळावा होणार की पत्रकार परिषद होणार या बाबतीत काय?
मेळावा मेळावा होणार पाच जुलैला पाच जुलैला जे चित्र दिसलं,
हा.
शक्ती प्रदर्शन होणार का?
पाच जूनला.
पाच जुलै पाच जुलैला जे झालं.
हा, जे चित्र दिसलं मेळाव्यामध्ये, भव्य दिव्य असा मेळावा केला, अगदी तशाच प्रकारे युती जाहीर करण्यासाठी एक शक्ती प्रदर्शन होणार असं?
शक्ती प्रदर्शन नक्की होईल. शक्ती प्रदर्शनाची तशी गरज नाही हा शब्द आम्हाला योग्य वाटत नाही की उगाच आपला दंडावरच्या बेडक्या दाखवायच्या, तसं नाही आहे. पण जेव्हा घोषणा होईल मेळाव्याची पहिल्या, तेव्हा मुंबईतला marathi manus हा तिथे तुम्हाला ओसंडून वाहताना दिसेल याची मला खात्री आहे. अर्थात जागा वाटप आणि युतीची घोषणा ही कशा प्रकारे करावी, पत्रकार परिषदेत करावी की मेळाव्याच्या माध्यमातून करावी, त्याच्यावरती आमचा निर्णय आज होईल.
राऊतसाहेब, शिवाजी पार्कवर सभेसाठी सर्वच पक्ष आग्रही आहेत. त्यात शिंदे शिवसेनेनेही महापालिकेकडे अर्ज केलाय, मनसेनं केला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलाय.
बघा,
तर सांगता सभा प्रचाराची ही शिवाजी पार्कवर व्हावी ही सगळ्याच पक्षांची इच्छा आहे.
नाही, हे आत्ता यांना बुडबुड यायला लागलेले आहेत. यापूर्वी शिवतीर्थावर अशा सभा फक्त शिवसेनाच करत आली प्रचाराच्या, मग सांगता असेल किंवा सुरुवात असेल. या शिंदे गटाचा काय संबंध आहे शिवतीर्थाशी? हा, शिंदे गटाचा शिवतीर्थाशी काय संबंध आहे त्यांना एकदा सांगावं. amit shah पक्ष तुमचा ताब्यात दिला म्हणजे तुमचा शिवतीर्थाशी संबंध नाही. तुम्ही amit shahची test tट्यूब बेबी आहात, बरं का? तुम्ही amit shahची test tट्यूब बेबी आहात, तुमचा नॅचरल जन्म नाहीये. चुनाव आयोगाचे डॉक्टर, सर्वोच्च न्यायालयाचे डॉक्टर यांनी एकत्र येऊन तुम्हाला जन्माला घातलेला आहे. तात्पुरता जन्म आहे, लक्षात घ्या. तुमची व्यवस्था तात्पुरती आहे. त्याच्यामुळे शिवतीर्थावरती आम्ही सभा घेणार वगैरे असे उगाच गर्जना करू नका. दुसरे भारतीय जनता पक्ष, त्यांनी कधी सभा घेतल्या शिवतीर्थावर? सांगावं ना. शिवतीर्थ शिवतीर्थाशी संबंध हा ठाकरेंचाच आहे. त्याच्यामुळे आम्ही किंवा नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली मागणी जी आहे ही नैतिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या योग्य आहे.
नाही पण राऊतसाहेब
तर त्यांचा जागा वाटपाचा पहिला टप्पा पुढे गेलेला आहे श- भाजप आणि अं, शिंदेच्या शिवसेनेचा.
कोणाचा?
तुमचा
ते अजून टप्पा टप्पाच खेळतायत, बरं का? त्यांना टप्प्यातच राहू द्या.
काँग्रेस काँग्रेस
राऊतसाहेब राऊतसाहेब
बघा, शिवसेना जी त्यांची आहे डुप्लिकेट, महाराष्ट्राचं भाजपा युनिट त्यांच्याबरोबर कोणत्याही पद्धतीनं काम करायला तयार नाही. हे amit shahने लादलेलं लग्न आहे. हा, ते मनानं मोडलेलं आहे. पण आहे जे ही जी वधू आहे मिंधे शिंदे तिला काही करून भाजपच्या चरणाशी बसायचंच आहे. त्याच्यातून सगळे गोंधळ सुरू आहेत.
राऊत प्रचाराच्या raj thackeray, uddhav thackeray अशा संयुक्त किती सभा होतील, किती होतील?
नक्की होणार. माननीय uddhav thackeray आणि माननीय raj thackeray यांच्या संयुक्त सभा मुंबईत होतील आणि मुंबईच्या बाहेर सुद्धा होतील. ती महाराष्ट्राची गरज आहे. फक्त मुंबई नाही तर ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, नाशिक आहे, पुणे आहे. आमचे प्रयत्न राहतील की जास्तीत जास्त ठिकाणी ठाकरे बंधूंनी पोहोचावं आणि लोकांना संबोधित करावं.
काँग्रेस सोबतचे संवादाचे दरवाजे बंद झाले असं म्हणायचं, कारण ते वंचित सोबत युतीचा.
वंचित सोबत झालं. प्रकाश आंबेडकरांची
आम्हाला आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. प्रकाश आंबेडकरांबरोबर त्यांची आघाडी होते आहे, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
uddhav thackeray यांचं दिल्ली हायकमांडशी बोलणं सुरू आहे काँग्रेसला सोबत घेण्यासंदर्भात.
या क्षणी कोणते बोलणं सुरू नाही. आम्हाला ज्यांच्याशी बोलायचं होतं आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहोत याआधी, आणि त्यांनी हे सर्व निर्णय पक्षाच्या स्थानिक लोकांवर सोडल्यामुळे ही चर्चा आता थांबली.
पण मुस्लिम दलित वोट्स हे डिवाइड होतील.
मला असं वाटत नाही मला असं वाटत नाही जातीयवादी आणि धर्मांध शक्तींशी शिवसेना आणि मनसेची युती लढू शकते चांगल्या प्रकारे आणि पराभव करू शकते. हे आमच्या दलित बांधवांना माहिती आहे आणि मुस्लिम बांधवांना माहिती आहे.
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे.
शरद पवार सोबत असणार आहे.
राऊतसाहेब
पवार साहेबांशी माझी आज उद्या चर्चा होईल.
राऊतसाहेब तुम्ही म्हणाल की या प्रश्नाशी तसा शिवसेना मनसेचा काही संबंध नाही, पण महायुतीतला एक प्रश्न असा आहे की एनसीपी अजित पवार गटाचं मुंबईचं नेतृत्व नवाब मलिक करता आहे, त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांनी त्यांना महायुतीत त्यांच्यावर मुंबई महापालिका निवडणूक लढवण्यास नकार दिलेला आहे. जर मलिक नेतृत्व कर करणार
मग हे ढोंग आहे, हे ढोंग आहे. जसा त्यांचा पक्ष डुप्लिकेट आहे मेंढ्यांचा, तसं हे हा विचार सुद्धा डुप्लिकेट आहे. नवाब मलिक यांच्याबरोबर जेवणावळी होत आहे, त्यांच्या बैठका होत आहेत अंतर्गत, सर्व काही चाललंय. नवाब मलिक यांची एक कन्या सरकारला पाठिंबा देते आहे देते आहे ना, सत्ताधारी पक्षात आहे. आणि तुम्ही ही ढोंगसोंग कशा करता करता, हे थांबायला पाहिजे. नवाब मलिक हा विषय त्यांचा अंतर्गत आहे, अजित पवारांचा किंवा, पण ही कृपा करून राष्ट्रभक्तीची ढोंग करू नका.
पण दिल्लीत अमित शहाची भेट घेतली प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी. इकडे अमित साटम असतील, आशिष शेलार असतील, ते म्हणतायत आम्ही कदापि राष्ट्रवादीशी युती करणार नाही.
बघा, प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे दिल्लीमध्ये अमित शहाना भेटतात किंवा मोदींना भेटतात, यात नवीन काय आहे?
पेच
त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांना ते भेटतायत, त्यांच्या आश्रयदात्यांना भेटतायत, हा त्यांच्या मायबापांना भेटतायत, हे मान्य केलं पाहिजे. आम्ही जातो का? आमचं सर्व काही मुंबई महाराष्ट्रामध्ये. मिंदे जातात, मिंदे जाऊन बसतात ना कृष्ण मेनन रोडच्या हिरवळीवर, गवतावर, आणि मग पांढऱ्या पॅन्टला गवत लावून येतात बसून बसून. त्याच्यामुळे हे जे सगळे आहेत हे दिल्लीचे मिंदे आहेत. या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षानं पायपुसणं केलेलं आहे दिल्ली आणि महाराष्ट्राच्या वाटेवरचं.
राऊतसाहेब, राऊतसाहेब एक मराठीतला विषय आहे की परवाच्या दिवशी संसदेत भाषण करताना दिग्विजय सिंग यांनी म्हटलं की पक्षांतर बंदी कायदा हा आणखी मजबूत करण्याची गरज आहे, की ज्या पद्धतीने आमदार फोडले जातात, त्यांनी शिवसेनेचं उदाहरण दिलं, शरद पवारांच्या एनसीपीचं उदाहरण दिलं, आणि जी मंडळी म्हणजे जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतात त्यांनी जर पक्षांतर केलं, पक्ष फुटला, तर अशा लोकप्रतिनिधींवर सहा वर्ष निवडणूक लढण्यावर बंदी घाला अशी मागणी केली.
हे बघा, अशा प्रकारचे कठोर नियम आणि तरतुदी सध्याच्या पक्षांतरबंदी कायद्यामध्ये आहेत, पण निवडणूक आयोगच हरामखोर असेल. आमची अपेक्षा की निवडणूक आयोगाने हरिश्चंद्राच्या भूमिकेत असायला पाहिजे, पण ते हरामखोरांच्या भूमिकेत आहे. आणि निवडणूक आयोग हरामखोर असल्यामुळे पक्षांतर बंदी कायदा जो बनवलेला आहे कठोर, त्याची अंमलबजावणी होत नाही. पक्षांतर बंदी कायद्याच्या दहाव्या शेड्यूलनुसार घटनेतल्या मिंदेबरोबर गेलेले चाळीस बेचाळीस लोक हे अपात्र ठरायलाच पाहिजे होते. हे घटनेच्या दहाव्या शेड्यूलमध्ये असताना सुद्धा त्यांना वाचवण्याचा प्रयत्न हरामखोर निवडणूक आयोगानं केला, देशाच्या सुप्रीम कोर्टानं केला. अशा वेळेला कायदा काय करणार? कायदा यांच्या कोठीवर नाचतोय, नाचायला लावतायत, हे दौलतजादा करतायत हे सगळे लोक. दिग्विजय सिंग यांची तळमळ मी समजू शकतो, कारण मध्य प्रदेशमध्ये सुद्धा काँग्रेसला अशा प्रकारे फोडण्यात आलं. त्या माधवराव शिंदेच्या मुलाचा गट बावीस तेवीस आमदार जे फुटले ज्योतिराज शिंदे बरोबर, तेव्हाही तेच झालं, सरकार पाडलं गेलं. महाराष्ट्रात सुद्धा तेच झालं आणि इतर राज्यात सुद्धा झारखंडला पक्ष सरकार पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामुळे पक्षांतर बंदी कायदा किती कठोर केला तरी जोपर्यंत दिल्लीत आणि निवडणूक आयोगामध्ये हरामखोरांचं राज्य आहे तोपर्यंत हा कायदा त्यांच्या कोठीवर नाचवला जाईल.
राऊतसाहेब, एक आणखी विषय होता की सर्वत्र कुतूहल आहे. माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी एक भाकीत केलंय की एकोण एकोणीस डिसेंबरला देशात काहीतरी मोठं घडणार आहे. दिल्लीत marathi manus पंतप्रधानपदी किंवा नेतृत्वपदी विराजमान होऊ शकतोय.
मग त्यांचं ते एक राजकीय विश्लेषण आहे, पण एकोणीस डिसेंबरला अमेरिकेच्या संसदेमध्ये किंवा बाहेर काही महत्वाचे गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. जे काही पेपर्स निघणार आहेत तिथून कुठलं एक हा पेगॅसस नाही, पेगॅसस नाही, बरोबर नाव एफ्टीमिस्ट की असं काहीतरी तो उद्योगपती आहे, त्याच्यामार्फत काही भारतासंदर्भातली महत्त्वाची माहिती समोर येणार आहे आणि खास करून पंतप्रधान मोदी आणि भाजप संदर्भात असं अमेरिकेच्या किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा सुरू आहे.
पॅगस हा हा
आणि ही माहिती अत्यंत स्फोटक, धक्कादायक आणि अंधभक्तांना कायमची कोमात पाठवणारी माहिती आहे अशी माझी माहिती आहे. त्यानंतर जी फजिती होणार आहे भाजपची आणि त्यांच्या नेत्यांची, त्याच्यामुळे किती प्रयत्न केला तरी त्यांना सत्तेत राहता येणार नाही अशा प्रकारचं एक विश्लेषण समोर आलं. prithviraj chavan हे या बाबतीतले तज्ज्ञ आहेत, कारण त्यांनी अनेक स्तरांवर काम केलेलं आहे. त्यांची माहिती बरोबर आहे, आमची माहिती तीच आहे. त्याच्यामुळे आज कोणतरी म्हणाले की amit shah ताप आला एकशे दोन. हो
marathi manus नेतृत्व करेल असंही त्यांचं भाकीत आहे.
सर,
नाही, त्याच्याविषयी मी सांगू शकत नाही, पण काहीतरी स्फोट होतोय एकोणीस तारखेला हे नक्की. त्यामुळेच सर्व खासदारांना दिल्लीत थांबायला सांगितलेलं आहे, भाजपच्या व्हीप निघालेला आहे, धावाधाव सुरू आहे.
आपने खुलासा किया है कि अमेरिका में कुछ खुलासा, अमेरिका में कहा है कि कुछ कोई
देखिए, उन्नीस दिसंबर को कोई एक बड़ा विस्फोट राजनीतिक होने वाला है, ऐसी चर्चा इस देश में चल रही है और उसका केंद्र बिंदु अमेरिका में है. जब भूकंप होता है तो कोई केंद्र बिंदु होता है, तो वो केंद्र बिंदु अमेरिका में है. कुछ ऐसी जानकारी सामने आने वाली है अमेरिका से, वो जानकारी सामने आने के बाद नरेंद्र मोदी सत्ता में नहीं रह सकते, इस प्रकार की चर्चा है. prithviraj chavan जी ने भी कहा है. तो मुझे लगता है कि हम इंतजार करेंगे.
prithviraj chavan असं सुद्धा म्हणाले ये कहा है कि मने- मनरेगा जो है वो राम जी राम जी ये नाम से जाएगा, किस तरह से आप देखते हैं?
उनको राम नहीं बचाएगा. महात्मा गांधी से बारे में इतना द्वेष, इतना तिरस्कार हमने कभी देखा नहीं. पूरा विश्व जिस गांधी जी के चरणों में बैठा है, उनकी विचार को फॉलो करता है, लेकिन अपने खुद के गांधी के देश में नरेंद्र मोदी गोडसे के बाद गांधी की दूसरी हत्या मनरेगा का नाम बदल के मोदी जी ने की है. ये पाप है और उसकी कीमत मोदी जी को भुगतनी पड़ेगी. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.